दुधारी तलवार. दुधारी तलवार म्हणजे दोन्ही बाजूने त्याला धार असते. शिवराम पाटलांचं जनजागृती आंदोलन असो, तुकाराम डफळ यांचं ग्राउंड लेवलच्या रॅल्या असो, एकशे चौऱ्याहत्तर रॅल्या असो किंवा सैनिक समाज पार्टीचे रोज व्हायरल होणारे व्हिडिओ आणि लेख असो, या सर्वांना दुधारी तलवार आहे. जेणेकरून सज्जनाला जवळ करणे आणि दुर्जनाला काटणे. दुर्जन म्हणजे राजकारणातले दुर्जन, त्यांना व्हाईट कॉलर ऑफेंडरही म्हणतात आणि ते असे कट कारस्थान करून समाजामध्ये गुन्हे घडवून आणतात. यांच्यासाठी एक तक्रारी अर्ज, तक्रार ही त्यांच्यावर पॉवरफुल असणारे, त्यांच्यापेक्षाही पॉवरफुल असणारे ही समाज आहे, समाज संघटना आहे. समाज ज्याने जर दखल घेतली तर या सर्वांचा सफाया किया जा सकता है. कसा? कारण ह्या समाजाने यांना निवडून दिलेलं नसतं, समाजाकडून हे बळजबरीने निवडून गेलेले असतात. त्यामुळे हे प्रशासन, ब्युरोक्रेसी यांच्यावर दबाव टाकून यांना नव्हे यांच्या आपल्या कटात सामील करून समाजावर अन्याय करत असतात आणि लुटमार करत असतात. आता जसं शिवराम पाटलाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे की टोल टोल नाक्यावर वाहनाकडून टोल घेतला जातो. त्यांचं म्हणणं आहे की ऑलरेडी आम्ही पंधरा वर्षाचं टोल रोड टॅक्स भरतो, मग टोल कशासाठी? तर ही लुटमार आहे. याच्यासाठी त्यांनी एक व्हिडिओ व्हायरल केला. त्याचप्रमाणे आमचे तुकाराम डफळ आणि सैनिक समाज पार्टीचे संपूर्ण सिटीजन सोल्जर रोज आपले विचार मांडतो. याचा परिणाम, सकारात्मक परिणाम तमाम जनतेवर, स सज्जन जनतेवर होतो. सज्जन जनता या विचारधारेला जोडत जाते आणि त्याचा दुसरा परिणाम दुष्ट प्रवृत्तीच्या राजकारणातील आणि समाजकारणातील आणि प्रशासनातील दुष्ट प्रवृत्तीवर होतो. त्यांचा त्यासाठी हे जे आंदोलन आहे, सैनिक समाज पार्टीने सुरू केलेलं आंदोलन आहे, याचा दोन्ही बाजूने परिणाम होत चाललेला आहे, कारण समाजाला जागृती येत चालली आहे. समाज हा यांच्याबरोबर जोडत चाललेला आहे. आम्ही फक्त तत्त्वज्ञान असं वेग मांडत नाही, आम्ही डायरेक्ट व्हिडिओ फोटोसह व्हायरल करतो. त्यामुळे समाजामध्ये त्याला आकर्षण तयार होतं आणि हीच एक विचारधारा आपलं स्वातंत्र्य पुन्हा अबाधित करू शकते याची खात्री होते. म्हणून सैनिक समाज पार्टीचं हे चाललेलं आंदोलन आहे, याला दुधारी तलवार आहे आणि त्यामुळे राजकारणातील भ्रष्टाचारी याच्यामुळे कापले जाणार आहेत, कट होणार आहेत. आता बीड प्रकरण मोठं गाजलं, त्यामध्ये प्रशासन, पोलीस आणि राजकीय नेत्याची मिलीभगत समोर आली. तसंच आज आज मला एक आमच्या Ahilyanagar M I D C एरियामध्ये एका इंगळे नावाच्या माजी सैनिकावर हल्ला करण्यात आला, त्याचा एक क्लिप मला पाहण्यास मिळाली. मग अहिल्यानगरच्या M I D C police स्टेशनमध्ये का याची काळजी घेतल्या जात नाही का? नसेल जात, कारण अहिल्यानगर पोलीस स्टेशन हे स्वावलंबी नाही, स्वतंत्र काम करत नाही. ते नेत्यांच्या देखरेखीखाली, नेत्यांच्या आदेशाने काम करतात. त्यामुळे परिसरामध्ये गुंड, भ्रष्ट आणि असे भूमाफिया आणि छोटे मोठे हल्ले करणारे तयार होतात. They are supported by police. आणि त्यामुळे इंगळे माजी सैनिकावर हल्ला झाला असेल त्यासाठी सर्व जबाबदार जरी असले तरी ते जबाबदारी पार पाडणार नाहीत. परंतु सैनिक समाज पार्टीची विचारधारा नक्की संघटित झाल्यावर या सर्व दुष्कृत्याला आळा घालणार आहे. आता चला, सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही दोन हजार एकोणीसपासून पुढे आली आहे. प्रत्येक समाजाला जोडला गेला आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस हा सं मोठा कालावधी आहे. तरी पण ह्या विचारधाराचा मूळ समाजाच्या मनामध्ये जाण्यासाठी आणखी काही दिवस लागतील, परंतु खात्रीने याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई सैनिक समाज पार्टी जिंकून दाखवणारच आहे. आता काहींच्या मते यांनी या वेळ लागला, वेळ नाही लागला. <clears throat> स्वातंत्र्य लढ्याची ठिणगी मंगल पांडेच्या पहिल्या गोळीने अठराशे सत्तावन्नला पडली होती आणि थेट परिस्थितीनुसार नव्वद वर्षाने म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं होतं. मग आता आमची ही लढाई तर आम्ही दोन हजार एकोणीसला सुरू केलेली आहे आणि तिने दोन हजार पंचवीसमध्ये योग्य ते संघटना तयार झाली आहे. समाजातील जास्तीत जास्त सज्जन नागरिक या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेमध्ये जोडले आहेत. त्यामुळे ही दुधारी तलवार नक्की काम करत राहणार आहे, काम करणार आहे, भ्रष्टाचाऱ्यांना राजकारणातून हद्दपार करणार आहे, दुष्टांना आणि पांढरपेशे गुन्हेगारांना चपराक देणार आहे, जेणेकरून हे प्रशासन सुद्धा आमच्या बाजूने येणार आहे, पोलीस येणार आहे. सर्वांना ही विचारधारा रोज जात आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या हृदयातला माणूस जागा होत आहे, माणुसकी जागा होत आहे आणि हेच आमचं ध्येय आहे. त्यामुळे ह्या सैनिक समाज पार्टीच्या वैद्यक बौद्धिक आंदोलनामध्ये सामील होणाराची संख्या भरपूर झाली आहे. प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष जोडणाऱ्यांची संख्या भरपूर झाली आहे. त्यामुळे सर्व जोडणाऱ्या लोकांचे धन्यवाद, सज्जनाचे धन्यवाद. भारत वर्ष की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.